नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आज झालेला पाचवी स्कॉलरशिपचा पेपर मराठी व गणित या विषयांची उत्तरसूची आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, पुढील आकृतीत असलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक दोन, सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीन, सुसंगत वाक्याचा परिच्छेद यावरती प्रश्न विचारलेले होते. प्रश्न क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन सभागृहात. प्रश्न क्रमांक चार, तेथे सर्वांनी टिंबटिंब. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन योग साधना केली. प्रश्न क्रमांक पाच, निमित्त होते एकवीस जून रोजी साजरा होणाऱ्या जागतिक टिंबटिंब. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार योग दिनाचे. प्रश्न क्रमांक सहा, पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायातून निवडा. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन सूत्र. प्रश्न क्रमांक सात, या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन झडप. प्रश्न क्रमांक आठ, जसे गंजी गवताची तसे टिंबटिंब धान्याची, तर धान्याची रास, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन येईल. प्रश्न क्रमांक नऊ, या प्रश्नाचं उत्तर होतं पहा, खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणा संबोधले जाते? तर चिंतामण त्र्यंबक खानोलकर, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दहा, या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार अबोल. प्रश्न क्रमांक अकरा, या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक कोळी व घरटे. प्रश्न क्रमांक बारा, या प्रश्नाचं उत्तर पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास सर्व उभे अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर स्पंदन, त्याचबरोबर वास वादन, त्याचबरोबर रुदन आणि सदन. तर पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तेरा, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. उतारा दिलेला त्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची होती. प्रश्न क्रमांक चौदा, या प्रश्नाचा पर्याय आहे प्रश्न क्रमांक चार त्याचे चित्त शुद्ध असेल तर. प्रश्न क्रमांक पंधरा, या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन गळी उतरवणे. प्रश्न क्रमांक सोळा, या प्रश्नाचं उत्तर होतं प्राण नसलेले शरीर कोणतेही व्यवहार करू शकत नाही, पर्याय क्रमांक चार. तर सोळा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सतरा, पहा एक आपल्याला या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे आणि त्यावरून प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी विचारलेली होती. सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन दिवसभर मार्गदर्शन. प्रश्न क्रमांक अठरा, सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात होईल? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार शिशु वर्ग ते सातवी. प्रश्न क्रमांक एकोणीस, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन भाषाप्रेमी मंडळ. पर्याय क्रमांक वीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शोभून. प्रश्न क्रमांक एकवीस या प्रश्नाचं उत्तर आहे वाघ. प्रश्न क्रमांक बावीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अर्धविराम या ठिकाणी द्यायचा राहिलेला आहे. खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. मी नदीकाठी खेळत असे. आता या ठिकाणी आपल्याला विचारलं की खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा, तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, प्रश्न क्रमांक चोवीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या टिंबटिंब, तर तोंडाला पाणी सुटणे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर हा प्रश्न आपण जर बघितला या ठिकाणी तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन इष्टिकाचितीची सर्व पृष्ठे चौरसाकृतीच असतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सव्वा बावीस हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, आकृतीची परिमिती विचारलेली होती, तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन छत्तीस सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक एकोणतीस, दिलीपने पस्तीस हजार नऊशे रुपयाला एक मोटारसायकल खरेदी केली. तिच्या दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च केला. काही दिवसांनी दिलीपने ती मोटारसायकल चाळीस हजार सातशे पन्नास रुपयांना विकली, तर त्याला या व्यवहारात किती नफा झाला? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला विचारलेलं होतं, तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक येईल एक हजार सत्तर. प्रश्न क्रमांक तीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन सहा हजार किलोग्रॅम. प्रश्न क्रमांक एकतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बत्तीस, दिलेल्या विधानापैकी चुकीचे विधान ओळखायला लावलेलं होतं, तर या प्रश्नाचं उत्तर होतं कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर समसंख्या मिळते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेहतीस, रोशनीला नागपूर ते वर्धा या प्रवासासाठी एक तास तीस मिनिटे लागली. पंधरा मिनिटांनी विश्रांती घेऊन तिने वर्धा ते यवतमाळ हा प्रवास एक तास पन्नास मिनिटात पूर्ण केला. जर रोशनी सकाळी दहा वाजता नागपूरहून निघाली असेल तर ती यवतमाळला किती वाजता पोहोचेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक वाजून पस्तीस मिनिटांनी. प्रश्न क्रमांक चौतीस, एका आयताकृती भिंतीला रंग देण्यासाठी पंचेचाळीस रुपये प्रति चौरस मीटर दराने दोन हजार सातशे रुपये मजुरी द्यावी लागते. जर भिंतीची लांबी पंधरा मीटर असल्यास त्या भिंतीची रुंदी किती मीटर असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चार मीटर. प्रश्न क्रमांक पस्तीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्न क्रमांक पस्तीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तेरा पॉईंट तीनशे पन्नास किलोग्रॅम. प्रश्न क्रमांक छत्तीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बहात्तर पॉईंट शून्य पाच रुपये. प्रश्न क्रमांक सदतीस, एका व्यापाऱ्याने दोन हजार पाचशे प्रति क्विंटल दराने गव्हाचे तीनशे पोती घेतली. अतिवृष्टीमुळे त्यापैकी सत्तर पोती धान्य खराब झाले. उर्वरित गव्हाची पोती त्याने दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दराने विकली, तर त्याला या व्यवहारात नफा झाला की तोटा झाला? तर या प्रश्नाचं उत्तर होतं या ठिकाणी पर्याय क्रमांक पहा, या ठिकाणी पर्याय क्रमांक या ठिकाणी दोन या ठिकाणी सांगता येईल एक लाख एकोणतीस हजार रुपये. ठीक आहे, तर हा प्रश्न या ठिकाणी पहा. तर प्रश्न क्रमांक अडतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकोणसत्तर हजार दोनशे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, तीन दिवसीय नाट्य महोत्सवात नाट्य सभागृहाच्या एक हजार दोनशे पन्नास, तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन तीनशे पंचवीस. प्रश्न क्रमांक चाळीस, पंधरा मार्चला सोमवार आहे, तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बुधवार. पहा पर्याय क्रमांक दोन. एक्केचाळीस, एका वर्तुळाची त्रिज्या सात छेद दोन सेमी आहे, तर त्या वर्तुळाचा या ठिकाणी व्यास किती सेमी असेल? तर पर्याय क्रमांक चार सात सेंटीमीटर. पर्याय क्रमांक बेचाळीस, सॉरी या प्रश्न क्रमांक बेचाळीस पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक बेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एक लाख छप्पन्न हजार आठशे ब्याऐंशी. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस पंधरा लिटर दोनशे मिली वजा तेरा लिटर पाचशे तीस मिली बरोबर किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक लिटर सहाशे सत्तर मिली. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निशेष भाग जातो? पर्याय क्रमांक तीन दोन हजार तीनशे बावन्न. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पहा चौदा छेद पस्तीस हा पूर्णांक कोणत्या पर्यायाचा सममूल्य अपूर्णांक आहे? तर पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस पर्याय क्रमांक एक सतरा लाख पाच हजार. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस पर्याय क्रमांक दोन पाच तास तेहतीस मिलीमीटर. नंतर या ठिकाणी पहा बारा तास अठरा मिनिट वजा सहा तास पंचेचाळीस मिनिट दिले, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पाच तास तेहतीस मिनिट. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, नव्वदच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दोनशे चौतीस. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास आपल्याला अपूर्णांक दिलेत, चढत्या क्रमाने मांडल्यास शेवटून दुसऱ्या अपूर्णांकाची दुप्पट किती? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं होतं पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर होतं. प्रश्न क्रमांक पन्नास पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक बावन्न पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, दोन लक्ष अधिक तेरा हजार अधिक बहात्तर शतक अधिक अडतीस शत दशक अधिक तेरा एकक बरोबर किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन लाख वीस हजार पाचशे त्र्याण्णव. प्रश्न क्रमांक चोपन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तीन. प्रश्न क्रमांक छप्पन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, दसादसे सात दराने पाच हजार रुपये मुद्दलावर तीन वर्षाचे व्याज किती रुपये होईल असा प्रश्न विचारलेला होता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक हजार पन्नास रुपये. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दहा किमी पाचशे मीटर. प्रश्न क्रमांक एकोणसाठ पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक साठ या प्रश्नाचं उत्तर आहे लघुकोन. तर या पद्धतीने आपल्याला साठपर्यंत प्रश्नांची उत्तरसूची या ठिकाणी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट, एका शाळेचा पट सोळाशे आहे तर शाळेत अठ्ठेचाळीस टक्के मुले असतील तर त्या शाळेतील मुलग्यांची संख्या किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठशे बत्तीस. प्रश्न क्रमांक बासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट या प्रश्नाचं जे पर्याय आहे तो आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चौसष्ट या प्रश्नाचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, दोन. प्रश्न क्रमांक पासष्ट, साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडे जास्त लावली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वीस. प्रश्न क्रमांक सहासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पर या ठिकाणी जर बघितलं प्रश्न क्रमांक सदुसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, प्रश्न क्रमांक अडुसष्ट पर्याय क्रमांक तीन ऐंशी. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीनशे ऐंशी रुपये नफा. प्रश्न क्रमांक एकाहत्तर पहा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक बहात्तर या प्रश्नाला आपण जर बघितलं तर आपल्याला विचारलेलं होतं की चुकीचं विधान कोणतं आहे? त्रिकोणी व चौरस संख्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन पॉईंट आठ किलोमीटर. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर पर्याय क्रमांक एक, सतराशे चौतीस रुपये या प्रश्नाचं उत्तर येईल. तर संपूर्ण मराठी आणि गणित विषयाची आपण उत्तरसूची या ठिकाणी दिलेली आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी चुकू शकतं, घाईघाईमध्ये तुम्हाला या ठिकाणी मी उत्तरसूची या ठिकाणी पाठवलेली आहे. तुमची या ठिकाणी प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका या ठिकाणी जर बघितलं तर ते चेक करून पहा. उत्तरसूचीद्वारे आपला किती स्कोअर होतो ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.